Vaijapur तालुक्यातील अलापूरवाडी येथील शेतकऱ्यांची रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक लाभाची कामे एका खोडसाळ तक्रारदारामुळे बंद पडली आहे. दोन महिन्यांपासून या शेतकऱ्यांचे एकही मस्टर निघाले नाहीये. यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी गुरुवार तारीख पाच रोजी दुपारी बारा वाजेपासून गट विकास अधिकारी यांच्या दालनासमोर डिझेलच्या बाटल्या घेत ठिय्या मांडला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी संबंधित तक्रारदाराने आपल्याकडे पैशांची मागणी केली असून पैसे दिल्यास तक्रार मागे घेतो अशी मागणी केल्याचा धक्कादायक आरोपही केला आहे. तर शेतकऱ्यांनी आपण आपल्या घरातील दागिने गहाण ठेवून कामे पूर्ण केली असून पैशांच्या मागणीसाठी त्या खोडसाळ तक्रारदाराकडून शेतकऱ्यांची कोंडी केली जात असल्याने शेतकऱ्यांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा देत डिझेलच्या बाटल्या सोबत घेत गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या मांडला आहे. शेतकरी आक्रमक झाले असून तातडीने या प्रकरणात अधिकाऱ्यांनी लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अन्यथा सामूहिक आत्मदहनाचा इशारा या शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. आज तुम्ही गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या मांडलेला आहे. तुमच्यासोबत या ठिकाणी इंधनाच्या बाटल्या देखील आहेत. काय कारण आहे नेमकं आंदोलनाचं तुमचं?
आज आम्ही इथं याच्यासाठी आलेलो आहोत की आमच्या आलापूरवाडी गावामधील वैयक्तिक लाभाचे एम आर जीच्या अंतर्गत बरेच कामं मंजूर झालेले आहे. ते कामं जवळजवळ चार महिन्यापासून बंद केलेले आहे. कुणीतरी एक बाहेरच्या व्यक्तीने गावाची तक्रार केली आणि ते गावाची तक्रार करून सगळ्या गावाच्या चौकशा लावल्या आणि आज बी डी ओ साहेबांनी ते चार महिन्यापासून ते काम बंद आहे. गरीब लोकांचे वैयक्तिक लाभाचे ते काम आहे, मग त्यामध्ये विहिरी असेल, शेततळे असेल, गोठे असेल आणि ते काम चार महिन्यापासून बंद आहे. अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि कोणतंही कारण नाही. आणि इथं बी डी ओ साहेबाला विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की तुमच्या गावाची तक्रार आहे, इथं तुमच्या गावाच्या कामाची चौकशी होणार आहे. मग त्यांना सांगितलं तुम्ही लवकर चौकशी करा. आता एक पंधरा दिवसापूर्वी सगळी टीम आली, चौकशीही कामाची झाली, परंतु चौकशी होत असताना जवळजवळ साठ सत्तर लोकांचे लाभ मिळालेला आहे. त्यापैकी तीन चार लोकांच्या चौकशा झाल्या, बाकीचे संबंधित तक्रारदारांनी तिथं आलेला होता तो पळ पळ काढला आणि कोणत्याही कामाची त्यांनी शहानिशा केली नाही. आम्ही असं याच्यासाठी आता रस्ता आमची मागणी आहे, याच्यासाठी इथं बसलो आहे का आमच्या चालू असलेल्या कामाचे मस्टर त्वरित चालू करावे आणि आमचे कोणत्याही कामाचे कुठे गैरप्रकार नाही, कुठे भ्रष्टाचार नाही, तरी वैयक्तिक कामामध्ये आमचे लवकर चालू व्हावे म्हणून आम्ही इथं हे आंदोलन करत आहे.
आता मागणी काय तुमची?
आता आमची एवढीच मागणी आहे का आमची उद्यापासून ज्या गरीब शेतकऱ्याचे ते मस्टर चालू करावे, कारण त्यांनी आपल्या मावल्यांचे दागदागिने विकून ते कामं पूर्ण केलेले आणि ते पैसे थांबून गेलेले, त्यासाठी ते शासनाकडे जे पैसे आमचे शिल्लक आहेत ते योजनेतले ते पैसे मस्टरद्वारे ते त्वरित काढावे, नाहीतर आम्ही आज आत्मदहन करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि हे आत्मदहन आम्ही एका एक घंट्यामध्ये जर साहेब लोक आम्हाला भेटून आमचं समाधान जर नाही झाले तर आम्ही शंभर टक्के आत्मदहन इथं करणार आहे.
तक्रारदाराने आमच्याकडे पंधरा लाख रुपयाची मागणी केली होती, ती आम्ही पूर्ण केली नाही आणि आमची करायचं काही कारण नाही, कारण आमचे कामं रितसर आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या त्याच्या मागणीला भीक घातलं नाही, म्हणून त्यांनी आमचे हे सर्व मस्टर बंद करावे. वेळोवेळी त्रास त्रासदायक देऊन पोलीस स्टेशनला जाऊन खोटे कंप्लेंट करून त्यांनी आम्हाला एवढं वेठीस धरलं का आम्ही एवढे परेशान आहे का आम्ही आज डिझेल घेऊन आमच्या अंगावर ओतून आम्ही आत्महत्या करणार आहे.